गेल्या काही दिवसांपासूनची राज्यातील आणि त्याचबरोबर देशातील परिस्थिती पाहता लॉकडाऊन लागणार का, त्याचबरोबर निर्बंधांचं स्वरूप कशा स्वरूपाचं असेल, यासारखे अनेक प्रश्न अनेकांना पडत आहेत. मात्र याच दरम्यान एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे ओमायक्रॉन नक्की किती घातक आहे, त्याचबरोबर ओमायक्रॉन संदर्भात काय खबरदारी घ्यायला पाहिजे, याच मुद्द्यावर जाणून घेऊया आजच्या letsupp विषय सोपाच्या माध्यमातून. गेल्या काही दिवसांपासून आपण ओमायक्रॉन व्हेरियंटबद्दल वेगवेगळे अभ्यास आणि संशोधकांचे अंदाज ऐकले असतील. त्यावरून ओमायक्रॉन सौम्य व्हेरियंट असल्याचं सांगितलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर जागतिक आरोग्य संघटनेने ओमायक्रॉन संदर्भात एक सतर्कतेचा इशारा दिला आहे. त्यांनी म्हटलं आहे की ओमायक्रॉन व्हेरियंट सौम्य आहे असं समजून त्याला लाईटली घेऊ नका, कारण जगभरात ओमायक्रॉनमुळे अनेकांचे जीव जात आहेत. आधीच्या व्हेरियंटच्या तुलनेत ओमायक्रॉनमुळे रुग्ण फार गंभीर आजारी पडत नाहीत असं गेल्या काही दिवसातील अभ्यास सांगतात. मात्र ओमायक्रॉनचा संसर्ग झपाट्यानं वाढतोय, त्यामुळे आरोग्य व्यवस्थेवर ताण पडताना दिसतोय, अशी चिंता WHOचे प्रमुख यांनी व्यक्त केली आहे. अगोदरच्या व्हेरियंटप्रमाणेच ओमायक्रॉनची लागण एखाद्या सुनामीप्रमाणे आहे असंही ते पुढे म्हणाले. दरम्यान एक दिलासादायक बाब त्यांनी देखील सांगितली आहे की लसीकरण झालेल्यांनाही ओमायक्रॉन होतो, मात्र रुग्णालयात जाण्यापासून वाचण्यासाठी लस हाच एकमेव पर्याय आहे. एकंदरीतच जागतिक आरोग्य संघटनेने दिलेल्या या इशाऱ्यावरून हे स्पष्ट होत आहे की ओमायक्रॉनला लाईटली न घेता कोरोना नियमांचं पालन करा, मास्क लावा आणि हो, तुमचं लसीकरण झालं नसेल तर लवकरात लवकर तुमचं कोरोना लसीकरण पूर्ण करा. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा आणि letsupp मराठीच्या फेसबुक पेजला लाईक करा. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी letsupp ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.